आता माझी आंब्याची दुसरी खेप आहे. दुसरी खेप आणायला चालले मी. तर जाता जाता तुम्हाला दाखवते, कलिंगडाच्या बिया पडलेल्या रानात खाऊन आणि त्याला छान कलिंगड धरले आणि छान मोठे मोठे पण झाले. तिकडे एक अजून छोटंसं. घरापासून आमचं रान अगदीच जवळ आहे, अगदीच 5-7 मिनिटाच्या अंतरावर. आणि आपण आता आंब्याच्या झाडाच्या जवळ पोहोचत आलोय लगेचच. ही झाड आहेत. दिसत आहेत का आंब्यात? हे बघा, हे असे पावसाने खूप जास्त उरलेले आंबे असे गळून पडलेत ते. हो का, इथं आमची पाय सोडून बसायची जागा आहे मस्तपैकी आंब्यावर दरवेळेस. वन खूपच जास्त आलेत पावसामुळे.